साबुदाणा वडे किंवा साबुदाणा खिचडी आपण नेहमीच खातो, तर आज बनवते मी उपवासाचे घावणे अगदी सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत मी, याला भगरही म्हणतात. आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे, साधारणतः तीन ते चार चमचे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा आणि वरईचे तांदूळ एकत्र करून दोन ते तीन वेळा मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. खूप बारीकही नाही आणि खूप जाडसरही बारीक करायचे नाहीत. याप्रमाणे बघा बारीक केलेलं आहे मी सर्व. आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी एकसाथ ओतायचं नाही आहे, नाहीतर मिश्रण जास्त पातळ होतं. दीड वाटी पाणी घातलेलं आहे यामध्ये मी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अर्धा तास तरी हे मिश्रण आपल्याला भिजत ठेवायचं आहे. अर्धा तासानंतर बघा हे पीठ चांगलं भिजलेलं आहे. यामध्ये टाकायचे चवीनुसार मीठ. साधारणतः अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे मी. तुम्ही यामध्ये मिरची बारीक करून टाकू शकता. मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बॅटर थोडं दाट दाटसर वाटतंय, त्यामुळं मी परत अर्धी वाटी पाणी घालते यामध्ये. असं एकूण दोन वाटी पाणी वापरलेलं आहे मी. मिश्रण याप्रमाणे बघा पातळसरच करायचे, म्हणजे घावणे चांगले पातळ जाळीदार तयार होतात. याप्रमाणे बघा बॅटर तयार झालेलं आहे. आता नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने चांगलं तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅन चांगला गरम झाला की अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने घावणे सोडून घ्यायचे आहेत पॅनवरती. अगदी पटापट हे घावणे तयार होतात, अजिबात टाईम लागत नाहीये. आणि अर्धा मिनटं झाकण ठेवून मध्यम आचेवरती घावण शेकवून घ्यायचे. बघा साईडच्या कडा वरती आल्या अशा प्रकारे की उलटण्याच्या साहाय्याने घावण पलटी करून घ्यायचं आहे. गरज वाटल्यास ब्रशने थोडंसं तेल लावायचं. बघा जाळीदार घावण इथं तयार झालेलं आहे आणि कलरही किती सुरेख जा आलेला आहे बघा. घावण पलटी केल्यावर फक्त अर्धासा मिनिटभर शेकून घ्यायचं आहे, जास्त शेकवायचं नाहीये. बघा अशा प्रकारे अजून एक तुम्हाला मी घावण बनवून दाखवते. ब्रशच्या साहाय्याने पॅनला तेल लावायचं आणि पॅन गरम झाला की अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने घावण सोडून घ्यायचं आहे. आणि घावण पॅनवरती सोडताना गॅस स्लो करायचा आहे, म्हणजे घावण पटकन पॅनला चिकटत नाहीये. अर्धासा मिनिटभर झाकण ठेवायचे आहे फक्त, म्हणजे पटापट घावणे तयार होतात. आणि साईडच्या कडावरती आल्या की उलटण्याच्या साहाय्याने घावण पलटी करायचं आहे. गरज वाटल्यास ब्रशने थोडंसं तेल लावायचं. बघा अगदी घावण सहजपणे पलटी होत आहे आणि कलरही सुरेख आलेला आहे, अजिबात तुटलेलं वगैरे नाही आहे. तर घावण पलटी केल्यावर फक्त अर्धासा मिनिटभरच भाजून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व घावणे मी बनवून घेतलेले आहेत. बघा कसे जाळीदार घावणे तयार झालेले आहेत. तर उपवासाला आपण वडे किंवा खिचडी नेहमी खातो, तर अशा प्रकारे तुम्ही घावणे बनवून खा, खूप छान लागतात आणि झटकीपट ही कमीत कमी वेळात रेसिपी तयार होते. तर हे घावण तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.